श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार, रामराम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर विषय काय आहे की विलंब पडला म्हणजे म्हटलं एकाच ब्लॉकमध्ये सगळी गाडी बाहेरून कलर कलर मारलेली, आतून सगळं इंटेरियर खट्टमध्ये केलेलं. आता काल तर काय झालं, काल दिवस घालवला बघा बाहेर जिथे जिथं लांबी कार्पेट भरलेलं ती घासायला. आता इथं इथं दाखव हम्म या इकडे. तर हे सगळं घासून काढलेलं आहे. आता विषय काय आहे, लागलीच म्हटलं एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण हा ब्लॉग जो आहे तो आपल्या कलरचा आणि फायबर म्हणजे ही डॅशबोर्ड पॉलिश, बाहेरून कलर, पूर्ण चार दरवाज आणि चार डिक्सा, चार थाळ्या. म्हणजे आता काल ह्यो कलर आणलायच, थोड्या वेळानं कलर दाखवतोच तुम्हाला कुठला कुठला आणलाय. तर ईश्वरपूर मधील त्रिमूर्ती पेंट्स यांच्या दुकानातून कलर आणलेला आहे. काय झालं, काल पूर्ण दिवस घासाघासीन कलर आणल्यात गेला, त्यामुळे काय व्हिडिओ केला नाही. पण आता वर्कशॉप आहे मित्राचं, तिकडं कलर करायला निघालोय. आता वर्कशॉप कुठं आहे काय आहे ते आता समोर बघूयाच. दरम्यान आता ही गावच आमचं, हे गावातच वर्कशॉप आहे, हायवेला आहे. आणि काय आहे, तुम्ही म्हणताय की किलोमीटर किती झालंय गाडीचं, तर किलोमीटर झालंय बघा दोन लाख बेचाळीस हजार आठशे त्र्याऐंशी किलोमीटर गाडी चाललेली आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. आता लय म्हणते की आठ वर्षानंतर कमर्शियल गाडी वापरायची नसते, असं नसतं, तर तसं काय नसतं. या मोठ्या मोठ्या कंपन्या वीस वीस लाख किलोमीटर म्हणजे ज्या ह्याच्या गाड्या आहेत त्या आपल्या इम्पोर्ट केलेल्या आपल्या फॉरेन ब्रँडची गाडी आहे ती.
हा.
आता ही पण फॉरेन ब्रँडच आहे, फोर्स मोटर्स.
हा.
आता याचं मेन मेन नाव तुम्हाला माहित असलं तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
परशा फोन उचल ना. परशा फोन उचल.
बरोबर हायवे कडलाच बघा, छोटा हातीपासून ते मोठ्या ट्रकापर्यंत हे आपला भाऊ काम करतो. कलर त्यानंच मारलाय, सुशांत लोहार, शिवशंभू फॅब्रिकेशन. हौदा पूर्ण पूर्ण बॉडी काम केलं जातं इथं.
आता याचा नंबर बघा इथं तुम्हाला देतोच, तो त्याचा नंबर आहे बघा. आणि आता ही गाडी डायरेक्ट आपण आत घातलेली आहे. आता हे सगळं अर्ध्या पाऊण तासाच्या फरकात सगळं मास्किंग करून घेतलं. आता हे तर कसं आहे, इथं आपण हे डल का केलंय माहिती आहे का? कुठं कुठेतरी आपलं बारीक स्पॉट असते तिथं तांबरल्यागत, त्यामुळं हे सगळं डल करून घेतलंय. आणि इथं आपण आता टचअप मारायचा. टचअप मारल्यानंतर प्लॅस्टिक कोटिंगचा एक हात देणार आहे त्याला आपण. तसंच इथं सुद्धा बघा लांबी करपेचा विषय होता तो भरलेला आहे. आणि आता कलरचं का तुम्हाला सांगतो, कलर याला आपण कुठला वापरणार आहे. हो, हे रोलर आहे, हे वर आपण टपाला रबर पेंट मारणार आहे. आता रबर पेंट का मारला मागल्या टायमिंगला तुम्हाला सांगितलंच की गरम होत नाही आणि गाड्या तांबरत नाही त्या वरनं. ही प्लॅस्टिक कोटिंग आहे, ही लूज थिनर, ही टर्पेल आणि ह्यो सिल्वर. आता कसं आहे, हे व्हाईट. आता काय कंपनी शेड आणणार होतो, पण ऑलरेडीच पहिली शेड जरा व्हायचं नॉर्मल आहे, म्हणजे जास्त पण काही फरक जाणवत नाही, त्यामुळं हा इज आपलं कलर मारायचा. आता सुरुवातीलाच आम्ही घेणार आहे डिक्सा कलर करायला. ऑलरेडी याला प्रायमर वगैरे मारायला लागतो, पण आपण काय एवढं डीपमध्ये घासलेलं नाही, त्यामुळे त्याचा पहिलाच कलर आहे. आणि हे अर्धा लिटर आहे. तर हे थिनर आहे, हे आपण ओरिजिनल म्हणजे चांगलं ब्रँडेड थिनर आणलं आहे अर्धा लिटर. त्यात हे तर अर्धा लिटर नाही, दीडशे मिली दीडशे मिली मिक्स करायचं. काय म्हणलास?
पंचवीस नंबर.
अरे माझा
चल, दोन मिनिटात जाऊ ना. किती काय पाच मिनिटं तुझ्याच कामासाठी जायचं, माझं काय काम?
जायचं. बरं आता ही घेतो मिक्स करून. भावा आता म्हणला ईश्वरपूरला जाऊन या,
मिक्स कशाला करतोय आता लगेच?
त्याला काय होते थिनर मिक्स करून टाकायचं, ते हार्डनर नाही घालत.
आहे ना.
लागलीच म्हणलं जरा थंडाई प्यावी. आता लोकेशन सांगायचं म्हटलं तर इकडं मेन रोडला जायचं, ईश्वरपूर सांगली रोडला थंडाई आणि स्पेशल स्वतः पहिलवान असल्यामुळे स्वतः तयार करतात बघा घरी.
हा, त्याला गुडघे म्हणते घेतली तुला.
येतोय अवश्य ईश्वरपूरमध्ये बघा आराध्या थंडाई, कुणाला पण विचारा. जसा आता सिल्वर मारला तसंच आता आपण व्हाईट कलर घेतलेला आहे. आता दरवाजा कसा आहे, हे एक पॅनल आणि दरवाजा चारी पण आतून बाहेरून चालू करायचं.
तर अशा सर्व प्रकारचे डिस्क बघा आपण कलर केले आहेत. आणि हे बंपर पण झाला मागला, हे दरवाजा पण झालं ते. यस. आणि हे मागला बॅक बंपर. हा बऱ्यापैकी फिनिशिंग आणलंय. तर ह्याचं Coating मारायचं चाललंय बाहेरून, थाया मारायच्या आणि त्याच्यावरनं आणि त्याला थायाच नाही आणि Coating मारायचं. टचअप वगैरे सगळं झालंय. आता सीटाच्या नादाला लागलोय. सकाळ नाही याला बाबा एक काय एक सीट होईना झाली. काय झालं? एक खाली हो काय करतोयस? तर आता सीटा झाल्या, कलर झाला, टचअप झालं. आता निघालोय आम्ही रेडियमला ईश्वरपूरला. आज आहे एकवीस तारीख आणि उद्या आता पूजन. तर बघतो तरी व्हिडिओचा शेवट कसा होतोय आणि तुमच्यापर्यंत कधी पोहोचतोय. तर
आला.
करू का बंद?
मोमिन आर्ट्स. आज काय इथं संध्याकाळच होत्या. काय झालं होते का नाही?
ते आता दहा वाजता होती.
तर मंडळी आता काय आहे, वाजणार आहे ती दहा आणि आता संध्याकाळ झाल्या. कलरच्या कामाला अक्षरशः दिवस गेला. म्हणजे इथे रेडियम आर्ट्सला यायला बरोबर बघा सात साडेसात वाजले. तरी चाचानी सांगितलेलं फोन करून की थांबा आम्ही येणार आहे म्हणून. तर <laughs> एवढं रात्री सुद्धा बघा काम चालू आहे. तर ही चाचा इथे दिसतंय का? हो सरकार, फोन चालू आहे वाटतं. तर आता हे रेडियमचं काम तरी चालू आहे आणि आपण आता बाहेरून कशी सजवायची आहे ह्याचा नेक्स्ट ब्लॉग नक्कीच करतो. काय काय रेडियम केलंय ही पूजनाच्या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवतो. सर्व्हिसिंग करायची आणि पूजन करायचं.
ती टाकून द्या.
व्हिडिओ पण बरोबर बाहेर येणार नाही, नाही लुक दाखवला असता. तर आता उद्या पूजन आहे बावीस तारखेला आणि घटस्थापना पण आहे, देव पण बसणार आहे ती. तर सगळ्यांनाच नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता थांबतो इथेच आणि उद्या जो ब्लॉग आहे मस्तपैकी पूजनाचा, देवदेव केलेलाचा, ते आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळंच कव्हरअप करतो. तर सगळ्यांनाच नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन घटस्थापने दिवशी लक्ष्मी पूजे लक्ष्मी आपली पूजायची आहे, त्यामुळे उद्याचा नवीन ब्लॉग इंटरेस्टिंग राहणार आहे. आणि आता बघू भवानी कोणाची होत्या काय होत्या. आणि <laughs> उद्या पूजन झालं की नंबर सगळ्यांना स्प्रेड करतो, म्हणजे नंबर सगळ्या डिस्प्लेला नंबर दाखवतो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचाच मनापासून आभार आहे. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.